Gayatri Kitchenवर आपलं मनापासून स्वागत आहे. तुम्ही आतापर्यंत शेंगदाण्याची, तिळीची, खोबऱ्याची अशी भरपूर प्रकारची चटणी खाल्ली असेल, तर आज आपण बनवणार आहेत कढीपत्त्यापासून चटणी. मी इथे भरपूर कढीपत्ता घेतलेला आहे. तो स्वच्छ धुवून वाळवून छान असं कॉटनच्या कपड्याने आपण पुसून याला एका साईडला आता ठेवून देणार आहोत. आणि आपल्याला चटणीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते व्यवस्थित बघा. आता आपण पॅन चांगला गरम करून थोडं तेल टाकायचं आणि आता आपण अर्धी वाटी इथे शेंगदाणे घेणार आहोत. ते छान असे लालसर होस तोपर्यंत आपल्याला शेंगदाण्यांना भाजून घ्यायचं आहे. कसं थंडीच्या दिवसात अशी चटणी खाल्ली ना तर शरीराला खूप चांगलं गुणकारिक असतं. आता इथे घेणार आहे मी 2 चमचे धणे. धणे पण आपल्याला याच्यात भाजून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी मी तीळ घेतली आहे. तीळ पण आपल्याला त्याच्यातच भाजून घ्यायचे आहे. सर्व पदार्थ आपल्याला लाल होस तोपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. परत मी लसूणच्या पाकळ्या घेतल्या इथे 10-12, त्या पण भाजून घ्यायच्या. त्याच्यानंतर आपल्याकडे सुकी मिरची असते लाल, ती पण इथे मी 20-25 घेऊन घेतलेल्या आहेत. आता आपण हे सर्व व्यवस्थित छान भाजून घेणार आहोत. लाल होस तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता आपण इथे घेणार आहोत एलजीचा हिंग. हिंग पण आपल्याला थोडा अर्धा चमचा टाकायचा आहे आणि थोडी उडदाची डाळ आपल्याला 1 चमचा भरून याच्यात भाजून घ्यायची आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 2 चमचे खोबरं. खोबरं पण चांगलं त्याच्यात व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि आता आपण हे सर्व भाजलेलं एका साईडला आता ठेवून देणार आहोत आणि गार व्हायला ठेवायचं. त्याच्यानंतर आपल्याला जो कढीपत्ता आपण बाजारामधून आणून स्वच्छ धुवून वगैरे कॉटनच्या कपड्यावर वाळून घेतलेला आहे तो आता आपल्याला इथे गॅस एकदम मीडियम ठेवायचा आणि असा कुरकुरी होस तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये कढीपत्ता छान व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. नेहमी नेहमी आपण कसं शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी, तिळीची चटणी, त्याच्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने कढीपत्त्याची चटणी एकदा करून खा, खूप छान लागते. फक्त आपण 5 मिनिटांमध्ये ही चटणी तयार करू शकतो. कढीपत्त्यापासून आपले केस गळणं पण खूप कमी होतात. तर पहा, तुम्ही पाहू शकतात मी दोघी हातांनी व्यवस्थित खाली वरती मीडियम गॅस ठेवायचा आणि असे व्यवस्थित आपल्याला कढीपत्ता पूर्ण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर तुम्हाला ही चटणी खूपच आवडेल एकदा तुम्ही जर ही अशा पद्धतीने केली तर. तर पाहू शकता तुम्ही, तर आपला कढीपत्ता किती छान असा व्यवस्थित भाजून असा कुरकुरीत झालेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने कढीपत्त्याची चटणी नक्की करा. तर ही चटणी तुम्ही दह्यासोबत, त्याच्यानंतर आपण दह्यासोबत भातासोबत पण खाऊ शकतो. गरम गरम चपाती केली त्याच्यासोबत पण आपण खाऊ शकतो. आता आपण जे सर्व भाजून ठेवलेला मसाला आता तो थोडा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आणि त्याच्यावरून आपण आता जो भाजलेला आपला कढीपत्ता आहे तो वरून टाकायचा. चव अनुसार आपण याच्यात मीठ टाकून घेणार आहोत. आणि जेव्हा आपण मिक्सरच्या भांड्याला मिक्सरला आपण जेव्हा चटणी करायला घेतो तेव्हा एकदम हळूहळू, एकदम बारीक नाही करायचं, थोडं जाडसर राहू द्यायचं. तर पाहू शकता तुम्ही चटणी किती छान व्यवस्थित झालेली आहे ते. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा, खूप छान होते. आणि तर खायला तर एवढी तुम्ही एकदा केली तर परत परत करणार, एवढी तुम्हाला मी 100% गॅरंटी देऊन सांगते. आणि आपल्या शरीरासाठी तर खूप चांगली आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ही चटणी करून बघा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.